झुंजार SC 37 news Osmanabad. नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तसेच 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. जिल्हाधिकारी तथा तुळजाभवानी मंदिर समितीचे अध्यक्ष कीर्तिकिरण पुजारा यांनी तुळजाभवानी मंदिरातील कामाविषयी कोणत्याही अफवावर विश्वास न ठेवण्याचे केले आवाहन. तुळजापूर प्रश्नाचा वाद चिघळला. सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी बैठक बोलावली. पालकमंत्री यांना कोणत्याही बैठकीचे निमंत्रण नाही. सरनाईक यांना या बैठकीचा पत्ताच नाही. करजखेडा खून प्रकरणातील आरोपी बापलेक झाले फरार. 4 वर्षापूर्वीच्या वादातून घेतला होता बदला. बेंबळी पोलिसापुढे केले आव्हान उभे. पावसाने निबर झोडपले. सोलापूर मार्गावर झाले पाणीच पाणी. वाहन चालकाची उडाली तारंबळ. वाहन चालकातून प्रतिक्रिया, टोल भरून देखील आमची फजितीच आहे. कार्यालयीन अधिकारी आणि विविध राजकीय पक्षांनी तसेच विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली हर घर तिरंगा उस्मानाबाद धाराशिव शहरातून भली मोठी रॅली. राज्यातील 15 सरपंच आणि 9 महिला सरपंच यांना मिळाला लाल किल्ला येथील ध्वजारोहणास उपस्थित राहण्याचा सन्मान. यामध्ये 28 राज्यातील 210 सरपंचांना मिळाला उपस्थित राहण्याचा सन्मान. खामसवाडी तालुका कळंब येथील विजेची तार पडून अपघाती मयत दत्तात्रेय गुंड यांच्या कुटुंबियांना 11 लाख रुपयाची मदत देण्याची ग्वाही पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. उस्मानाबाद धाराशिव पोलिसांनी जुगार अड्ड्यावर टाकल्या धाडी. आनंदनगर व भूम व इतर पोलीस ठाण्यात झाला गुन्हा दाखल. जेवळी तालुका लोहारा येथे विशेष ग्रामसभेच्या कामकाज पाहणाऱ्या अधिकाऱ्यास झाली मारहाण. 6 जणांवर विविध कलमांतर्गत केला गुन्हा दाखल. लोहारा पोलीस करीत आहेत तपास. भूम तालुक्यात 16 वर्षीय अल्पवयीन मुलीवर घरात घुसून केला अत्याचार. मुलीच्या आईच्या फिर्यादीवरून पोस्कोसह इतर कलमांतर्गत झाला गुन्हा दाखल. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.